एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. संजय राऊतांच्या घराबाहेर अज्ञातांकडून रेकी, बाईकवर आले, हातात दहा मोबाईल आणि राजकीय वर्तुळात खळबळ. एकीकडे नागपूरमध्ये विधानसभेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. हे अधिवेशन विविध मुद्द्यांवर गाजत असतानाच आता मुंबईत मोठी घडामोड समोर येत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या घराबाहेर अज्ञातांकडून रेकी करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय आणि यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संजय राऊत यांच्या भांडूपमधील मैत्री बंगल्याच्या बाहेर दोन अज्ञातांकडून रेकी करण्यात आलेली आहे. सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास हे दोन अज्ञात व्यक्ती संजय राऊत यांच्या घराबाहेर रेकी करत असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे आणि घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत आणि या प्रकाराबाबत पोलीस चौकशी करत आहेत. दरम्यान दोन जण संजय राऊत यांच्या घराबाहेर आले. त्यांच्या हातात आठ ते दहा मोबाईल होते. वाहन चालकाच्या हातात मोबाईल होता. मागे बसलेल्या व्यक्तीकडे चौरशी पुठ्ठ्यावर अनेक मोबाईल असल्याची माहिती समोर आली आहे. आता या प्रकरणात पोलीस तपासात नेमकं काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.